मालाबंध किंवा फुलोरा म्हणजे मालाबंधन म्हणजे काय असतं की तुम्ही ज्यावेळेस घटस्थापना करता त्यावेळेस वेगवेगळ्या माला अर्पण केल्या जातात. पहिल्या दिवशी जी माळा बांधली जाते ती माळा बांधली जाते ही विड्याच्या पानांची, आणि मग प्रत्येकाच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही फुलोरा करू शकता, मालाबंधन करू शकता. आपण कडकण्या बनवतो पहा, कडकण्या, त्या कडकण्या सुद्धा बांधतात. आणि एकंदरीतच काय की या कालावधीमध्ये आपण एकभुक्त राहून उपवास करून, उपवास बघा नवरात्रीमध्ये खूप मंडळी उपवास करतात, पायामध्ये चप्पल घालत नाही. आता उपवासाचा अर्थ काय? आता पहा उपवास, मला बाई उपवास आहे, मला थोडंच लागतं असं म्हणून तुम्ही जर का पातेल्यावर खिचडी रिचवत असाल तर त्या उपवासाला काहीही अर्थ नाही. आणि म्हणूनच उपवास, उप म्हणजे उप म्हणजे स्मरण आणि वास म्हणजे नित्य देवाजवळ वास्तव्य करणं. म्हणजे उपवासाच्या निमित्ताने पूर्ण दिवस ज्यावेळेस तुम्ही उपवासात्मक राहता त्यावेळेस तुमच्या लहरी या देवी तत्वांच्या लहरींशी एक एक होतात, त्यांचे एकीकरण होतं आणि तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होतं.